माणसाची खरी ओळख कशी करावी? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, काही लोक वस्तू वापरतात आणि माणसावर प्रेम करतात, पण समाजात काही लोक अशी पण भेटतात जे माणसांना वापरतात आणि वस्तूवर प्रेम करतात. मित्रांनो, असे विविध प्रकारची माणसं समाजात आपल्याला बघायला मिळतात आणि आपले घरचे खूप वेळा आपल्याला असं म्हणतात की तुला माणसं ओळखायला समजत नाही, तुला माणसं ओळखता येत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण असे 15 मुद्दे पाहणार आहे, 15 इम्पॉर्टंट पॉईंट पाहणार आहे जे तुम्हाला मदत करतील माणसं ओळखायला. कारण आपल्याला प्रत्येक दिवशी माणसाशी आपला संबंध येतो आणि त्याला ओळखणं हे आपल्यासाठी खूप वेळा खूप महत्त्वाचं आहे. का? कारण की बऱ्याच वेळा काही लोक तुम्ही पाहिलं असेल की जे नोसुद्धा म्हणू शकत नाही आणि त्यांचा खूप वेळा आपल्या लोकांना फायदा घेतात. तर अशी फायदा घेणारे लोक, काही लोक जे खूप चांगली लोकं असतात पण ते आपल्यावर चिडतात. तर अशी विविध प्रकारची माणसं आणि आपल्याला वाटत की हा माणूस माझ्यावरती सारखा चिडतोय, पण ॲक्च्युली तो आपल्यावरती प्रेम करणारा माणूस असतो. आणि काही लोकं खूप गोड गोड बोलणारी लोकं असतात. आपल्याला वाटतं की हा माणूस किती चांगला माणूस आहे, पण तो नुसता गोड गोड बोलणारा असतो. पण अशी विविध प्रकारची माणसं कशी ओळखायची त्याचे 15 मुद्दे आपण फटाफट पाहणार आहोत मित्रांनो. तर चला पाहूयात ते 15 मुद्दे कोणते. पहिला म्हणजे आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये, त्याला म्हणतात action speaks louder than words. काय बोलतोय आणि पण ॲक्च्युली काय कृती करतोय आणि यांच्यामध्ये किती फरक आहे ह्यांच्याकडे लक्ष द्या. बरीच लोकं काही काही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतात, पण ज्यावेळी ॲक्च्युली कृती करायची वेळ येते किंवा ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युली तो सपोर्ट पाहिजे नसतो त्यावेळेस ही लोकं आपल्याजवळ नसतात, किंवा ज्यावेळेस ते काम त्यांनी करायला बोलवलं आहे, ज्यावेळेस ते काम करायचं आहे त्यावेळेस तो माणूस आपल्याला जवळ नसतो किंवा तो काम करत नाही. तर माणसं बोलतात खूप, पण त्यांची ॲक्शनकडे लक्ष द्या. त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल की या माणसाला जर तो 2-3 आणि प्रत्येक माणसाला ओळखताना आपल्याला गडबड नाही करायची, ती म्हणजे की इमिजिएटली त्यांना एखादा ही चूक केली की तो तसाच आहे असं नाही ठरवत. पण जर तो माणूस कन्सिस्टंटली असा वागतो असेल की तो बोलतोय एक आणि करतोय भरतच आणि प्रोमिसेस केले, पण दरवेळेस तो ज्यावेळी टाईम देतो त्यावेळेस तो नसतो किंवा ते फार्म प्रॉमिसेस फुलफिल नाही करत, म्हणजेच काय त्याचे बोलणे, त्याचे वर्ड्स आणि त्याचे ॲक्शन्स कम्प्लिटली वेगळी असतात. तर या लोकांवरती जास्त भरोसा ठेवण्यासारखी लोकं नसतात. मित्रांनो, दुसऱ्या प्रकारची माणसं असतात ते माणसं अनावश्यक स्पष्टीकरण देत असतात. आपण ते त्यांना मागितलेले नसतं, कारण की त्यांना ते खोटे पचवायचं असतं किंवा ते खोटं लपवायचं असतं. त्यांच्यामुळे त्यांना ते जास्त एक्सप्लेन करावं लागतं. तर एखादा माणूस जर खूप बोलतोय, खूप त्या गोष्टीला खूप एक्सप्लेन करतोय, अनावश्यक त्याला विचारलेले नाही किंवा सांगितलेले नाही, पण तो एक्सप्लेन करतोय, तो ट्राय करतोय वेगवेगळ्या मार्गाने त्या गोष्टीला एक्सप्लेन करण्याची, तर समजून घ्यायचं की तो खोटं बोलतोय. पण लक्षात ठेवायचं की एखादा आपल्याला इमिजिएटली त्याला स्टॅम्प नाही मारायचा आहे, त्याच्याकडून ती गोष्ट कन्सिस्टंटली होत असेल किंवा वारंवार त्या गोष्टीवरती जर काही माणसं आपल्यातली आजूबाजूची असतील अशी की जे असं करतात, तर लक्षात घ्यायचं मग की हे लोकं बहुतेक हा माणूस खोटं बोलण्याची याला सवय आहे. मित्रांनो, असं म्हणतात की डोळे खोटे नाही बोलत. डोळ्यांची जी हालचाल असते तीसुद्धा त्या माणसाची अस्वस्थता दाखवत असते किंवा त्यांची चंचलता दाखवत असते. तर ती डोळ्याची हालचालसुद्धा काही लोकांची आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की हा माणूस खूप खोटं बोलतोय किंवा अस्वस्थता किंवा आपल्याला तो खरं सांगत नाही. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे की संकट आली असं म्हणतात ना की ज्यावेळेस खोटं बोट बुडायला लागते त्यावेळेस त्या बोटीवरच्या उंदीर पाहिले ते बोट सोडतात. तसंच जर आपल्या लाईफमध्ये काही संकट येत असतील, आली आहे असं समजा, तर बऱ्याच वेळा बरीचशी लोकं तुमच्या लाईफमधून निघून जातात, ती थांबत नाही. का? कारण की तुमच्या लाईफमध्ये संकट आलेलं आहे. आता तुमच्याकडे मे बी तेवढा पैसा नाही किंवा काही दुसरं काही कारण आहे किंवा त्यांच्यावरती खर्च करण्यासाठी तेवढे पैसे नाही आहेत किंवा तुम्ही तुमचे स्ट्रगलचे फेस चालू आहे, त्यावेळेस ते लोकं तुमच्याबरोबर राहत नाही. ही लोकं पण अशी आहेत. जर एकदा ही लोकं तुम्हाला सापडली की बाबा एकदा हा माणूस आपल्याला मागच्या वेळेस पण त्यांनी ज्यावेळेस मला संकट आलं होतं, मला सिच्युएशन आली होती माझ्या लाईफमध्ये आणि तो माझ्याबरोबर नव्हता त्या आणि त्यावेळेस तो तुम्हाला सोडून गेला. परत नेक्स्ट टाईम जर तो परत तुम्ही त्याला जवळ करताय ठीक आहे, पण नेक्स्ट टाईम जर त्याने सोडलं तुम्हाला तर थर्ड टाईम कधीही चुकू नये, त्या माणसाला जागा देऊ नये तुमच्या लाईफमध्ये. कारण की तो परत नेक्स्ट टाईम तुमच्या लाईफमध्ये काही चॅलेंजेस आलं तर तो तुम्हाला सोडून जाणार आहे. एकदा होऊ द्या, होऊ शकतं, पण दुसऱ्यांदा मग ती आपली चूक आहे आणि तिसऱ्यांदा तर ती आपली खूप मोठी चूक आहे. तर संकटामध्ये जसं उंदीर ते बोट सोडतात ना, तसे काही लोकं आपला लाईफमध्ये बाहेर पडतात. तर यांना ओळखता येणे पण फारच गरजेचं आहे. हे नुसते गोड गोड बोलणारे पण खूप लोकं आपल्याला आपल्या लाईफमध्ये असतात जे आपल्याजवळ असतात, पण संकट येत त्यावेळेस ते टिकत नाही. टिकतात कोण? जे खरंच आपल्यावरती प्रेम करणारे लोक असतात ते. तर त्यांना मग ते चिडणारे पण असतील किंवा रागावणारे पण असतील, पण ते खरे आपल्यावरती प्रेम करणारे लोक असतात. पाचवा मुद्दा, तुमच्या संकटावेळेस किंवा तुम्हाला ज्यावेळेस रिअल चॅलेंज येते त्यावेळेस हे लोक तुमच्याबरोबर नसतील. त्यामुळे मी असं नाही म्हणत की प्रत्येक गोड बोलणारा माणूस असाच असेल, पण खूप वेळा तुम्हाला असे लोक भेटतील की जे खूप तुमच्याशी गोड बोलतील आणि हे लोक आपले मित्र असू शकतात किंवा आपले नातेवाईक असू शकतात. पण हे लोक ज्यावेळेस आपल्याला चॅलेंजिंग सिच्युएशन येईल ना त्यावेळेस आपल्या लाईफमध्ये नसतील आणि बऱ्याच वेळ हे लोक आपल्याला गोड बोलून मिसगाईड पण करतील. पण हे लक्षात ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे की काही लोकं असतात की जे आपल्यावरती खूप रागवतात. काही लोकं हक्काने रागवतात, चिडतात आणि आपल्याला त्याचा राग येतो की हा माणूस मला किती चिडतो, बोलतो मला सारखा आणि तो माणूस माझ्याशी गोड बोलतो. आपण ॲटोमॅटिकली नॅचरली त्यांच्याजवळ जायला लागतो. पण बऱ्याच वेळा हा जो चिडणारा माणूस ना त्याची तळतळ असते की ती आपल्या चांगल्यासाठी गोष्ट आपल्या समजत नसते. मग म्हणून हे माणसं ओळखणं फार इम्पॉर्टंट. मित्रांनो, सहावा मुद्दे आहे की लोकं आहे ना दुसऱ्यांना कायम स्वतःला श्रेष्ठ समजायचं आणि दुसऱ्यांना लो समजायचं, कमी समजायचं, अशी लोकं असतात. पण ती लोकं ॲक्च्युअलीमध्ये कमकुवत असतात. त्यांची सेल्फ इमेज ॲक्च्युअलीमध्ये कमी असते. त्यांची तो लो सेल्फ इस्टीमची ही लोकं असतात ज्याची सेल्फ इस्टीम किंवा सेल्फ इमेज चांगली आहे ना त्यांना आपल्यापेक्षा चांगला माणूस आपल्याबरोबर आला तर त्याला काही फरक पडत नाही. पण जर त्याची सेल्फ एस्टीम लो एस्टीम आहे ना त्यांना इमिजिएटली त्रास व्हायला सुरुवात होतो. तर काही लोकांना फक्त मी श्रेष्ठ आहे आणि बाकी सगळे तुच्छ आहे असं वाटतं. तर या लोकांपासून शक्य तेवढे पण लांब राहिले बरं. मित्रांनो, तुम्हाला अशी काही लोकं तुमच्या आजूबाजूला भेटतील का? कमेंटमध्ये मला जरूर कळवा की अशी लोकं तुमच्या लाईफमध्ये आहेत का की ज्यांना तुमच्या स्टोरी ऐकण्यात आणि किंवा तुम्ही काय बोलताय किंवा तुमचं काय मत आहे त्यांना बिलकुल इंटरेस्ट नाही ऐकण्यामध्ये. त्यांना फक्त स्वतः सांगायचं, त्यांना तुमच्या लाईफमध्ये काय चाललं आहे ते कधीच विचारणार नाही किंवा तुमच्या मुलाचं काय चाललं आहे ते कधीच विचारणार नाही. ते फक्त स्वतःचीच गोष्ट बोलत असतात, कारण की ते स्वतःला श्रेष्ठ समजतात. तर अशी काही लोकं तुमच्या लाईफमध्ये आले तर जरूर मला कमेंटमध्ये कळवा.
सातवा पॉईंट आहे मित्रांनो की काही लोक असतात ना, हे नेहमी आपलं मत बदलत असतात. आता या लोकांवरती विश्वास ठेवायचा फार अवघड आहे. कायम चेंज होत याचा ओपिनियन किंवा यांचा कायम इमेज हे चेंज होतात. जसे सीझन चेंज होतात तसे हे लोक सारखे चेंज होतात. पण ह्याच्यावरती अवलंबून राहणं अवघड असते या लोकांवर. त्यामुळे या लोकांना आयडेंटिफाय करणं फार इम्पॉर्टंट आहे. जसे टाईम बदलतो तसे हे लोक चेंज होतात. आपला टाईम चांगला असेल तर ते आपल्याशी खूप सुंदर वागतील, खूप छान वागतील. पण जर आपला टाईम बदलला, आपलं लो टाईम चालू असेल तर हे लोक आपल्याला म्हणजेच आपले फोन उचलणार नाहीत आणि आपल्याला अवॉइड करतील. म्हणजेच रिअली म्हणजे त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं बऱ्याच गोष्ट की बाबा ही पैशाला किती महत्त्व आहे किंवा लोक दुनियामध्ये लोक पैशाला किती महत्त्व देतात, रिलेशन्सला तेवढे महत्त्व देत नाही. तसं नसायला पाहिजे, पण ही पण एक रियालिटी आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर मला कळवा. आठवा मुद्दा आहे मित्रांनो की इतरांच्या सक्सेसमध्ये आनंद होणारी लोकं तशी खूप कमी असतात. अशी मेजॉरिटी लोकांना आपल्यापेक्षा कोणी जास्त सक्सेस व्हावं वाटत नाही, कारण असे काही लोक पण आपल्या लाईफमध्ये असतात की ज्यांना आपण सक्सेसफुल झालो तर त्यांना खूप आनंद होतो. ते खरे आपले मित्र किंवा ते खरे आपले वेल विशर्स आहेत. They are the precious people. या लोकांना आपलं they are very valuable people in our life. त्यांना आपण सक्सेसफुल झाल्यावरती आनंद होतो. तर ह्या लोकांना आपण म्हणजे लूज नाही करायचं. हे लोक खूप हुशार आणि रेअर असतात. कमी लोक असे तुम्हाला भेटतील अशा आपल्या लाईफमध्ये जे आपण सक्सेसफुल होतो तरी त्यांना आनंद होतो. आपले काही असे मित्र असू शकतात किंवा आपले काही रिलेटिव्ह असू शकतात, नियर अँड डिअर वेल विशर्स असतात. पण सगळेच असे नसतात. भरपूर लोक असतात जे आपल्यावरती जलस होत असतात, पण ते बोलताना भेटले की खूप गोड बोलतात. तर हे आयडेंटिफाय करतात आलं पाहिजे लोक. आता काही लोक असतात जे एकदम स्थिर आणि संयम कमी असतात. का? कारण की त्यांचे they are very confident people. They confident असतात. तर कॉन्फिडन्स हा एक खूप चांगली क्वालिटी त्या लोकांकडे आपण शिकू शकतो. ते स्थिर असतात, संयमी बोलतात, आगळपागळ काहीतरी बोलत नाहीत, काहीतरी दुसरं फालतूच्या जोक करून लोकांना हसवण्यासाठी उगाच काही तरी पण संयमी, एकदम पेशन्स आहे त्यांच्यामध्ये, शांत बोलतात, व्यवस्थित बोलतात, काहीतरी फालतूचे जोक मारत नाहीत. तर या लोकांकडून ही क्वालिटी आपण शिकू शकतो. ते कॉन्फिडन्स तर हे या एका खूप चांगला गुण आहे या लोकांमध्ये मित्रांनो.
दहावा मुद्दा आहे संकटात साथ देणारी माणसं. म्हणजे खरी आपली उगाच आपल्याला हरभऱ्याच्या झाडावरती चढवणारे खूप भेटतात लोक आपल्याला आजूबाजूला खूप असतात, जे आपलं खूप खोटं कौतुक करतात, खूप खूप आपल्याला म्हणजेच खोटं ते बरेच खूप काही सांगू शकतात, पण ज्यावेळेस रिअल प्रॉब्लेम येते त्यावेळेस हे लोक नाहीसे होतात. तर संकटामध्ये आपल्याबरोबर कोण आहे हे ओळखता येणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ही माणसं अशी आपल्याजवळ असणं, people power, there is a power in people म्हणतात. म्हणजेच आपलं लोकांचं नेटवर्क असं असलं पाहिजे की जिथं हे लोक आपल्या नेटवर्कमध्ये असले पाहिजेत, कारण की कधी कुठली अडचण येईल त्यावेळेस आपल्याबरोबर हे चार माणसं आपल्याजवळ असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, काही लोकं असतात जे खूप हंबल किंवा विनम्र असतात आणि आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. ते फसवणूक करणारे किंवा घमंडी लोकं नसतात. पण काही लोकं असतात की जे लोकं खूप घमंडी असतात आणि ते फसवणूक करतात. तर या लोकांपासून आपण थोडंसं लांब राहिलं पाहिजे. आणि हंबलनेस किंवा ग्रॅटिट्यूड किंवा विनम्रपणा ह्या एक खूप म्हणजेच खूप चांगली क्वालिटी आहे. आणि हे जे म्हणजे काय म्हणतात त्याला घमंडीखोर लोकं हे लबाड लोकं असू शकतात किंवा हे फसवणूक पण करू शकतात. त्यामुळे हे जे घमंडी लोक आहेत ना, यांच्यापासून लांब राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपल्या सर्कलमध्ये काही लोकं म्हणजेच जर कोणी विनम्र असेल असं कोणी, तर त्यांच्याकडून ती क्वालिटी आपण आपल्यामध्ये आणून खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ही गोष्ट त्यांच्याकडून घेणं शिकणं फार इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, आपल्यापेक्षा सक्सेसफुल माणसाशी किंवा आपल्यापेक्षा श्रीमंत माणसाला आपण तो कोणी पण चांगला वागायला, पण रिअल त्या माणसाची क्वालिटी कधी समजते ज्यावेळेस तो आपल्यापेक्षा खालच्या लोकांना कसं ट्रीट करतो आहे. हॉटेलमध्ये समजा वेटरला कसं ट्रीट करतो आहे किंवा वॉचमनला तो कसा ट्रीट करतो आहे, तर आपल्यापेक्षा खालच्या लोकांना जर त्या माणसाची रिअल क्वालिटी ओळखायची असेल ना, तर तो त्याच्यापेक्षा खालच्या लोकांना कसं ट्रीट करतो आहे हे ओळखणं, हे जर आपल्याला ओळखता आलं किंवा हे जर आपल्याला लक्षात आलं ना, तर तो अतिशय चीप पण त्या दुसऱ्या आपल्या खालच्या लोकांना ट्रीट करतो ना मित्रांनो, तर तो माणूस म्हणजे तो क्वालिटी जेंटलमॅन माणूस नाही आहे. मग तो कारण की तो खूप म्हणजे ज्याच्याकडे तो माणसांना त्याच्या पैशावरून आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती जज करतो आहे असं नसायला पाहिजे. पण दुनियेत असंच चालतं, पण रियालिटी म्हणजे खरं म्हणजे असं नसायला पाहिजे. माणसाला माणूस म्हणून ट्रीट केलं पाहिजे.
पण काही लोक असे असतात की जे माणूस त्यांच्याकडे किती पैसा आहे, त्याची धन दौलत, त्याची गाडी, त्याला चांगला बंगला, त्याचे कपडे, त्याची ज्वेलरी बघून हे होतात. काही लोकांना ते अतिशय चीप आणि अतिशय खालच्या दर्जाचे समजून ट्रीट करतात. तर त्या लोकांपासून तर आपण दूरच राहायला पाहिजे, कारण की माणसाला माणसं सारखं ट्रीट करत नाही यांचा अर्थ मग ते खूपच वाईट आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर मला कमेंटमध्ये लिहायला. 13वा मुद्दा आहे, काही लोक खूप मस्त मतलबी असतात. त्यांचा एकदाच मतलब त्यांचा झाला, मतलब त्यांचा निघून गेला, त्यांचा स्वार्थ त्यांचा सक्सेसफुल झाला. तुम्हाला त्यांनी तुमच्याकडे काय मदत मागायली होती त्यांना ती मिळाली, आता ती त्यांना तुमची गरज नाही आहे, ते तुम्हाला सोडून देतील. तर हे ते जे मतलबी लोकं असतात ना, यांच्यापासून पण लांब राहायला पाहिजे, कारण की अशी लोकं खूप असतात. त्यांच्या माणूस वागणुकीमध्ये एक कन्सिस्टन्सी नसते, स्थिरता नसते. ते ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस ते तुमच्याशी खूप गोड बोलतील, खूप छान छान बोलतील आणि गरज संपली की तुमचा फोन उचलणार नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. या लोकांपासून पण लांब राहा. 14वा मुद्दा आहे की बऱ्याच लोकांना हे जे आपण डिस्कशन करतो त्यांच्यातून इमिजिएटली कोणाला एकदा आपण भेटलो आहे किंवा एखादा त्याच्याशी बोललो आहे किंवा त्यांच्यावरून आपला त्यांचा आयडेंटिफाय नाही करू शकत आहे. आपल्याला जसं जसं आपण तसं त्या माणसाशी बोलू, जसजसं आपण त्यांच्या नेचर समजू, त्याच वेळेस आपण थोडंसं फाईट आऊट करू किंवा फाइंड आऊट करू शकतो. म्हणजेच मल्टिपल ऑकेजन्समध्ये आपल्याला त्याला भेटणं महत्त्वाचं आहे. अदरवाईज एकदाच जास्त इमिजिएट आपण त्यांच्या कन्क्लुजनवरती नको यायला. तर हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे माणसं ओळखताना की इमिजिएट लगेच कन्क्लुजनवर नाही यायला पाहिजे. 15वा म्हणजे मित्रांनो, ते म्हणजे आपल्याला आहे ना, आपला एक इंट्युशन असतं, आपल्याला आतून आवाज येत असतो की there is something wrong here, की या माणसाबरोबर बोलताना किंवा या माणसाबरोबर ज्यावेळेस माझ्या लाईफमध्ये येतो त्यावेळेस मला इंट्युशन असं फील होतं की I am not feeling well आणि समथिंग is missing on किंवा समथिंग is wrong. तर हे ते इंट्युशन आपल्याला सांगत असतं की या माणसापासून तू लांब राहा. तर आपण त्या इंट्युशनला किंवा आपण आपल्या असं फिलिंग होत की समथिंग is wrong, काहीतरी योग्य वाटत नाही इथे, म्हणजे असं इंट्युशन असेल ना मित्रांनो, तर त्याला दुर्लक्षित करू नका. कारण की ते आपलं म्हणतो ना की सिक्स सेन्स, ते सिक्स सेन्स आपल्याला सांगते की या माणसापासून दूर राहा. मित्रांनो, हे असं 15 पॉईंट्स आज डिस्कस केले आपण की ज्याच्यामध्ये आपण हे डिस्कस केले की माणसांना कसं ओळखायचं किंवा कोणत्या त्या माणसापासून लांब राहायचं.
की काही लोकं असतात जे आपल्यावरती खूप चिडतात, बोलतात, रागवतात, पण आपण आणि आपल्याला पण वाटतं की हा माणूस चांगला नाही आहे, हा माणसं खूप गोड बोलतो आहे, हा माणसं खूप चांगला आहे. मित्रांनो, कम्प्लिटली विरुद्ध पण असू शकतं. तर I hope की तुम्हाला ही व्हिडिओ गोष्ट आवडली असेल, समजल्या की माणसाची ओळख कशी करायची, माणसांना कसं आयडेंटिफाय करायचं, कारण की आपलं रोजचं माणसाशी संबंध येणार आहे, मग ते ऑफिसमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये, समाजात असो, कुठेही असो. आपण लग्न कार्यामध्ये जातो, सगळीकडेच अलग अलग ठिकाणी अलग अलग टाईपची लोकं भेटतात आपल्याला, तरीही लोकं समजून घेणे हे आपल्याला महत्त्वाचे आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.